जिंतूर तालुक्यातील शेतकरी वन्य प्राण्यांमुळे त्रस्त, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करा, शेतकऱ्यांची जिल्हाधिकारी यांना मागणी. सेलू आणि जिंतूर तालुक्यातील बोरी दुधगाव महसूल मंडळातील दुधगाव, कवडगाव, सोन्ना, आसेगाव, वसा, लिंबाळा, रेपा, नागनगाव, बोर्डी, डोहरा, मुंडा, देवगाव, धानोरा, महाकोक, शेख, करवली, पिंपरी कसरसह तालुक्यात शेतकऱ्यांनी शेतात पेरलेल्या पिकांचे नुकसान वन्य प्राणी हरिण, वानर, रोही, रानडुकरे उभ्या पिकांचे नुकसान करत असल्याने परिसरातील शेतकरी त्रस्त झाले असून वन्य प्राण्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी परभणी जिल्हाधिकारी यांनी वन विभागास निवेदनाद्वारे आज मंगळवार आठ जुलै रोजी दुपारी तीन वाजता केली आहे.
जिंतूर तालुक्यातील निवळी बुद्रुक या गावातील सर्व शेतकऱ्यांच्या शेतामध्ये रानटी जनावरांनी हैदोस घातलेला असून याचं निवेदन आम्ही वन विभागाला पण दिलेलं आहे, जिल्हाधिकारी तहसीलदारांना पण दिलेलं आहे, परंतु प्रशासन कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही. प्रशासनानं पूर्ण शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलेलं असून या जनावराचा बंदोबस्त होणार का असा आम्ही शेतकऱ्याच्या वतीने प्रश्न करतो. जि जिल्हा प्रशासन व वन विभाग याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्याच्या माध्यमातून आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये तहसीलदार साहेबांच्या कॅबिनमध्ये बसून एक डब्बा खाऊन अनोखं आंदोलन करणार आहोत. त्यामुळे योग्य वेळी सरकारनं, प्रशासनानं याकडे लक्ष देऊन आमच्या शेतकऱ्यांच्या होणाऱ्या पिक पिकाच्या नुकसानीचा नुकसान थांबवावं व पिकांना संरक्षण देण्यासाठी लवकरात लवकर योग्य निर्णय घ्यावा ही शासनाला विनंती.
आज माननीय जिल्हाधिकारी यांना आम्ही जिंतूर ता जिंतूर सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत, रानटी जनावरांचा बंदोबस्त करण्यात यावा. रानटी जनावरे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या पेरलेल्या उभ्या पिकांचं नासधूस करत आहेत. अक्षरशः रानडुकरं खड्डे पाडत आहेत. शेतकऱ्यांना वा शेतकरी वारंवार पत्रव्यवहार करत आहेत. अपेक्षित होता, आता अधिवेशन चालू आहे, अधिवेशनामध्ये कुठलं तरी त्या ठिकाणी असलेलं लोकप्रतिनिधीने आमच्याबद्दल बोलावं, त्या ठिकाणी असलेल्या राज्य सरकारने आमची दखल घ्यावी, परंतु राज्य सरकार आज आमच्यावर बोलताना दिसून येत नाही.